करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
म्हणजे आंदोलन केल्यानंतर आम्हाला न- नगरपालिकेला पाणी मिळणार.
महानगरपालिकेत दोन वेळा जाऊन आले तरी पण कोण काही सहकार्य करत नाही.
नगरसेवक असतील त्यांच्या घरात, इथं सेवा करायला नगरसेवक कुठं आहेत?
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीच्या पब्लिक डिमांड या विशेष मालिकेत मी आसित बनगे आपलं स्वागत करतो. गेल्या काही दिवसांपासून आपण कोल्हापूर महानगरपालिकेच्या अ, प्रभागांमध्ये जाऊन तेथील समस्यांची माहिती जाणून घेतोय नागरिकांकडून. सध्या मी आलोय अ, संभाजीनगर वारे वसाहत प्रभाग क्रमांक अठ्ठावन्नमध्ये. तर आपण या ठिकाणी आता जाणून घेणार आहोत अ, येथील नागरिकांच्या समस्या काय आहेत. चला तर आपण जाणून घेऊया थेट नागरिकांकडून. कोल्हापुरात आता अ, महानगरपालिका प्रशासन कार्यरत आहे, अ, नगरसेवक नाही आहेत, काय सांगाल?
आमचा संभाजीनगर प्रभाग क्रमांक क्रमांक अठ्ठावन्न मधील आम्हाला जो अनुभव आहे आता, म्हणजे भागातला नगरसेवक नसल्यानंतर हे कारण भागाची काय परिस्थिती होत्या त्या आम्हाला पूर्ण जाणीव त्याची आहे. या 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 भागातला विकास अजिबात होत नाही, कचऱ्याची व्यवस्था उठाव होत नाही, संडास, ड्रेनेजचं काम, पाण्याची लाईन, बाकी अनेक जे प्रश्न आहेत आणि म, जनतेचं जे काम आहे ते तिथं होत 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 नाही आणि प्रशासन काही इकडे लक्ष देत नाही. आता पाण्याचा प्रश्न एवढा मुबलक पाण्याचा प्रश्न आहे. आता आम्ही परवा आंदोलन केलं इथं, त्यावेळेला आम्हाला पाणी मिळालं. तीन दिवस पाण्याचे, तीन दिवस पाणी नव्हतं आपल्या वारे वसाहतीमध्ये. पाणी नसताना आम्ही आंदोलन केल्यानंतर यांनी यांचे यांचं नियोजन करायला पाहिजे ना, याने बाबा पाणी आम्ही बंद केल्या, बाबा टँकर पाणी पोच करायला पाहिजे होतं, यांनी काहीच व्यवस्था केली नाही. त्यामुळे आम्हाला आंदोलन करायची पाहिजे आम्हाला. म्हणजे आंदोलन केल्यानंतर आम्हाला न- नगरपालिकेला पाणी मिळणार असं न होता बाबा प्रशासन सुद्धा इकडे लक्ष दिलं पाहिजे. नगरसेवक ज्या ज्या होतील त्या होतील तो भाग आहे, नगरसेवक नसल्यानंतर काय परिस्थिती होत्या त्यामुळे जनता काय जाऊन प्रशासन जाऊन पोचत नाही आहे. तर प्रशासनानं हे जातीने लक्ष घालून बाबा बाबा प्र- प्रभागमध्ये काय अडचणी आहेत किंवा बाबा काय दु- दुर्दशा झालेल्या आहे भागातली. आता कचरा कचरा तुम्हाला सांगायचं, बलकवडे मॅडम असताना त्यांनी काय सगळे को- भागातले कोंढाळे काढून टाकले आणि कोंढाळे काढल्यामुळं सा रस्ता सगळा कचरा सगळा रस्त्यावर आला, त्यामुळे एवढे दुर्गंधी आणि आजार आजार म्हणजे आणि लोकांना आजार व्हायला त्याच्या त्यामुळे व्हायला लागलं. तर हे सगळं प्रशासन लक्ष घालून बाबा काम केलं पाहिजे, जनतेला तर चांगल्या पद्धतीने सुखसुविधा दिल्या पाहिजेत. असं प्रशासन केलं तर ठीक आहे, नाही तर मग ह्याच्यावर आम्हाला या आमच्या प्रभागामधून आम्ही उग्र आंदोलन करण्याचा आमचा आम्ही इशारा बदल दिलेला आहे आणि आम्ही देणार आहे. आम्ही आमच्या प्रभागात जेवढे लोक आमचे असतील ते सगळे घेऊन महापालिकेमध्ये आम्ही जाणार आहे.
प्रशासकांच्याकडे कधी तुम्ही याबाबत तक्रार केली आहे का?
यापूर्वी तक्रार केलेली आहे की प्रशासन तक्रार आम्ही ते केलेलं आहे आणि प्रशासनाला माहिती आहे सुद्धा. पण प्रशासनाचं प्रशासन खुर्ची सोडून खाली यायला पाहिजे ना. प्रशासन खुर्ची- प्रशासन कशासाठी असते की भागाचा विकास आणि बाबा जिल्हा कोल्हापूर शहराचा विकास होण्यासाठी प्रशासन बाहेर पडलं पाहिजे ना. प्रशासन बाहेरच पडत नाही, खुर्ची बसून काय काम होणार आहे का? हे या विषयावर प्रशासनानं बाहेर पडलं पाहिजे, नगरसेवक असल्यामुळे बाहेर बाहेर पडलं पाहिजे. अधिकारी अधिकारी झोपल्यात का मग? अधिकाऱ्यांना सुद्धा बाहेर पडलं पाहिजे ना या, या गोष्टीबद्दल. आणि बाबा आरोग्य अधिकारी असतील, सॅनिटरी इन्स्पेक्टर असतील किंवा तुमचे कोल्हापूर शहराचे अभियंता असतील, वॉटर सप्लायचे अभियंता असतील, हे लोकांना बाहेर पडलं पाहिजे ना. लोक बाहेरच पडत नाहीत आणि जे अधिकारी ते काम करतात ते, ते का- काम व्यवस्थित करत नाहीत.
हे जनतेचा हे जनतेला आमच्या आमची विनंती आहे की बाबा या प्रशासनाने बाहेर पडलं पाहिजे. जो नगरसेवकाचं निरीक्षण होत नाही किंवा नगरसेवक येत नाही तर प्रशासनानं बाबा लक्ष घालून बाबा जनतेच्या काय समस्या आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.
नगरसेवक असल्याने अ, कामं होतील असा विश्वास का वाटतोय?
नाही, नगरसेवक आपला लोकप्रतिनिधी आमचा प्रतिनिधी असतोय, आम्ही हक्कानं सांगू शकतो ना, आम्ही त्यांच्याबद्दल पोहोचू शकतो. आमच्या दारा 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 येतोय माणूस, येतोय तो प्रशासनाच्या दारात आमच्या येत नाही काय, आम्हाला आमच्या प्रशासन जायला लागते. तर नगरसेवक आमचा असल्यामुळं आणि तो आमच्या प्रभागात तर माहिती असल्यामुळं तो काम करू शकतोय.
कोल्हापुरात महानगरपालिकेच्या वतीनं काम चा कामकाज चालवलं जातंय, महापालिका प्रशासन काम बघते, नगरसेवक नाही आहेत, काय सांगाल?
नाही नाही नगरसेवकची ही आवश्यकता लागतेच, कारण का खालच्या पातळीला जे काम करू जे शकते ते अधिकारी येऊन करू शकत नाहीत. त्याच त्या ठिकाणी नगरसेवकच व्यक्त म्हणजे ह्या योग्य आहे त्या ठिकाणी. कारण का आम्ही जाऊन ज्या अधिकारीपाशी जाऊन बोलणार, अधिकारी ती खुर्ची सोडून येऊ शकत नाहीत खाली, कारण त्यांचं स्टेबल वेगळं असते वरचं, आणि जे खालचं जे नगरसेवकांचं असते ते नगरसेवकांनीच ते पार करावं लागते. आणि मला तर असं वाटतं की नगरसेवक हा भागाला पाहिजेलच.
समस्या काय काय आहेत प्रभागात?
समस्या भरपूर आहेत. आपल्या कचरा उठाव आहेत. आता आमचा हा भाग म्हटला असा तर एक वारी वसाहत, वारी वसाहत म्हणजे एक झोपडपट्टी एरिया येतोय आमचा. पण कसं तिथं कचरा उठावं, संडास व्यवस्थित धुवायला धुतलं पाहिजे, आणि कचरा कुंडी नसल्यामुळे कचरा पेटी, त्यामुळे कचरा रस्त्यावर यायला लागलाय लोकांच्या, आणि लहान मुले ते आजारी पडतात त्यामुळे. त्यामुळे कसं आहे, प्रभाग क्रमाला हा नगरसेवक लागतोच, लागतो म्हणजे लागतोच ते.
प्रशासकांच्या वतीनं कामं केली जात आहेत का?
प्रशासन नाही केली जाईल कामं, एवढे काय वाटत नाहीत. कारण का आम्ही जाणार अधिकाऱ्यापाशी, अधिकारी कुठं फोन करणार जास्तीत जास्त त्यांच्या खालच्या लेवलला, पण तिथून खालचं जे काम आहे तिथपर्यंत पोचू शकत नाही ते काम. त्या ठिकाणी नगरसेवक जर असतं तर त्यांनी ते पार केलं असतं त्या गोष्टी. नगरसेवक नसल्यामुळे ते अडचण झालेलं आहे त्याविषयी, कारण अधिकारी स्वतः खाली तळागाळात येऊन काम करणार नाहीत. ते घाण झाल्या, ते हे झाले, ते येऊ शकत नाहीत खाली.
प्रशासकांना काय सूचना कराल?
प्रशासकांना सूचना म्हणजे कसे करणार की एक भागाचा लोक म्हणजे काय म्हणतात प्रतिनिधी म्हणून नगरसेवक नाव दिले आपण, म्हणजे तसाच एखादे आपलं मुकदम म्हणून असतात त्यांच्या प्रशासनाबाबत, त्यांनी थांबून करून घेतलं पाहिजे त्या गोष्टी. थांबून करून माणसाच्या समस्या अडचणी ते केल्या पाहिजेत. फोन आला तर अधिकाऱ्याला करायचा, अधिकारी खाली येऊ शकत नाहीत. ते अधिकाऱ्यांनीच त्यांनी ती नेमणूक करायला पाहिजे, टीम करायला पाहिजे ती, की मुकादम आहेत, काही सॅनिटरी आहेत, त्यांच्याकडे ते नेमणूक ते व्यवस्था देऊन ते व्यवस्थित लिंक करून व्यवस्थित नागरिकांनी ती सुव्यवस्था केली पाहिजे तिची.
कोल्हापूर महानगरपालिकेत सध्या प्रशासन कार्यरत आहे, प्रशासकांच्या वतीनं कारभार चालवला जातोय, नगरसेवक नाही आहेत, कोणत्याही पक्षाची सत्ता नाही आहे, कामं होत आहेत का?
नाही, आमच्या इथं कामं होत नाहीत आणि नगरसेवकाची सध्या तरी आवश्यकता आहे आपल्या भागात, कारण क- कचरा उठाव होत नाही, लोकांचे प्रश्न निर्माण भरपूर आहेत, काही होत नाही इथं. फक्त नगरसेवक आम्हाला आवश्यकता आहे.
कोल्हापूर महानगरपालिकेत सध्या प्रशासक कार्यरत आहे, नगरसेवक नाही आहे, कोणत्याही पक्षाची सत्ता नाही आहे, कामं होत आहेत का?
अजिबात नाही होत कामं.
कारण का कामे गटरी कचरा वगैरे सगळं घाण आहेत. एक कचरा म्हणजे रस्त्यावरून घाण कायम असते, कचरा काढत नाहीत, गटरी काढत नाहीत. नगरसेवक नसल्यामुळे तक्रार पण कोणाला द्यायची सांगता येत नाही. आमच्या इथं स- कोणाला बोलता पण येत नाही. परत महानगरपालिका यांना बोललं, आपलं मुकादमना बोललं तरी ते लक्ष देत नाहीत आणि कोणताला कोणालाही काय बोलता येत नाही नगरसेवक नसल्याशिवाय.
प्रशासकांच्याकडे कधी या तुम्ही तक्रारी घेऊन गेलायत का?
भरपूर वेळा गेलोय, करे येतो म्हणतात, कोण येत नाही. कचरा काढाय घाण तशीच असत्या. दहा वेळा फोन लावलं तर वाटलं तर इथं लावू घ्या, सगळं तसंच आहे. कोणाला काही ऍक्शन कोण घेत नाहीत. महानगरपालिकेत दोन वेळा जाऊन आले तरी पण कोण काही सहकार्य करत नाही.
नगरसेवक असल्यानंच कामं होत आहेत असा विश्वास का वाटतोय?
कारण का आपल्या हक्काचा माणूस आहे, आपण त्याला बोलता येते. हक्काचा माणसांना सांगता येते असं असं आपल्या भागात घाण आहे, कचरा आहे, गटरी तुमला सांगता येते त्यांना. ते नगरसेवक असल्या कसं आपण हक्कानं जाऊ शकतोय. महानगरपालिका कोणाकडे जाणार आपण, असा विषय आहे.
आता कोल्हापूर शहरातच इतक्या समस्या आहेत, हा तर हद्दवाढ व्हावी की नको? हद्दवाढीचा प्रश्न आता पुढे येतोय.
हद्दवाढ व्हावी, चांगलं आपल्यासाठी. जरा असं लक्ष पण देतील महानगरपालिका, परत नगरसेवक पण जरा होतील आता नगर इलेक्शन वगैरे तर जर झालं तर बरं होईल हद्दवाढ पण.
प्रशासकांना मग आता काय सूचना कराल, कामं झालेली नाही आहेत तर?
का नाही आपले अं, नगरसेवकाचे इलेक्शन लवकर लागू देत, जरा लक्ष महानगरपालिका पण देऊ दे आणि अं, कर्मचारी पण जरा लक्ष भागात देऊ देत, एवढं सहकार्य आहे.
कोल्हापूर महानगरपालिकेत आता प्रशासक आहेत, नगरसेवक नाही आहेत. हा हा तर काय आहे, फरक काय पडतोय?
अधिकारी म्हणा.
अरे काय पडतं, ही घाण आहे सगळे, गटर आहे तुंबलेले आहे सगळे, घाणी गुणीचा कचरा आहे ह्यो. कोंडाळ तिथं घाणीचा आहे, संडास बाथरूम आहे ते घाणे सगळे आहेत. ही धुयाला कोणी इकडे येत नाहीत. तर नाही नाही म्हणजे चार पाच महिने होऊन गेले असतील हे संडास आणि धुवून शान, मग त्याला घाण बेन मुलं बाळ आहेत लहान धाकटे आपले, ही जी घाण गुण आहे का नाही? मग ह्यासाठी आम्ही तुम्हाला सांगायला तक्रार करतोय की स्वच्छता राहून दे, एवढंच आमचं सांगणं आहे.
नगरसेवक आता मग पाहिजेत का नको?
नगरसेवक असतील त्यांच्या घरात, इथं सेवा करायला नगरसेवक कुठं आहेत? नाही, ह्या वारे वस्तीला नगरसेवक नाही आहे. कोण इकडे येत नाहीत, कोण चौकशी करत नाहीत. एक बाई आहे, ती एकटी बाई काय काम करणार, एवढं मला तुम्ही सांगा. एकटी बाई, तिला मदत नाही आहे, हा तिला लोड पडतोय, मग ती एकटी काय करणार आहे? करते तिला होतंय तेवढं आपलं करता नाही, मग ती जाते बाई. आम्ही त्या बाईला बोलू शकणार नाही, तू का काम करत नाही असं आम्ही म्हणणार नाही. का म्हणणार नाही तर लोड आहे, एकटी बाई. हा तर नगरसेवक नाही, त्या पाठीमाग कोण आहे का? त्या बाईला बोलून आपण काय करूया, वाईट होऊया नाही. ती चांगली बाई आहे, काम करते आपली, व्यवस्थित करते, जायच्या घराला जाते. मग हे संडास जे आहे त्यातनं आता सध्या म्हणलं तर आया केलं नाही काय आल्या, इतकी घाण आहे. मग ते आम्हाला स्वच्छता एवढी करून द्या आणि रस्ता एवढा स्वच्छ करून द्या आम्हाला बस.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की या प्रभागामध्ये नागरिकांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याही या या ठिकाणी या प्रभागातील लोकांना मिळत नाहीत. शौचालय असेल, रस्ते असतील, पाणी असतील, या ठिकाणी हे मूलभूत प्रश्नच येथील नागरिकांना भेडसावत आहेत. महानगरपालिकेच्या वतीनं, प्रशासकांच्या वतीनं या ठिकाणी कामं करण्यात येत नाही आहेत, कामं झालेली नाही आहेत. या ठिकाणी नगरसेवक हवेतच अशा प्रकारची भूमिका येथील नागरिक व्यक्त करत आहेत.
महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी कामं करण्याची गरज निर्माण झाली आहे. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन नरेंद्र देसाईसह असित बनगे, कोल्हापूर.